सर्वांना शुभ संध्याकाळ. माझ्या माय my dreams garden या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी माझ्या गार्डनचा संपूर्ण व्ह्यू दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण संपूर्ण बघाल अशी मी आशा करते. आणि जर तुम्ही माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण मी आज पहिल्यांदाच माझ्या पूर्ण गार्डनचा व्ह्यू याच्यामध्ये दाखवणार आहे. सुरुवातीलाच बघू शकता, गेटमधून एंटर केल्यानंतर सुरुवातीला हेच मोठं पेरूचं झाड लागते आणि आता याला तीन वर्ष होतात, अगदी छान झालेलं आहे हे. त्याच्यानंतर या भिंतीवर आम्ही मधुमालतीची वेल लावलेली आहे. बघू शकता, सुरुवातीलाच ही छान वेल, सध्या याला फ्लॉवरिंग कमी झालेलं आहे आणि स्वागत करते. त्यानंतर आमचा हा छान झालेला हा नागचाफा अगदी मना मनाला मोहून घेईल असे छान फ्लावर्स याला लागलेले आहेत. बघू शकता, याची फ्लावर्स एक गुच्छाने येतात आणि खूप सुंदर दिसतात. बघू शकता, याला छान छान फ्लावर्स आलेले आहेत. त्यानंतर आमचे हे सीताफळाचे झाड आहे आणि हे जे बघत आहे तुम्ही, हे अंजीरचे झाड आहे. हे मी प्लांट एका पॉलिथिनमध्ये कलम करून लावून, स्वतःच्या हाताने कलम करून लावलेलं आहे तीन वर्षाआधी. खूप बघू शकता, आता सध्या हे खूप मोठं झालेलं आहे. त्यानंतर हा मोगरा आहे, याला उन्हाळ्यात खूप फ्लावर्स आले, अगदी भरगच्च भरलेला होता हा. त्यानंतर हे दुसरं सीताफळाचं झाड आहे, याला आता छोटे छोटे सीताफळ लागलेले सुद्धा आहेत. बघू शकता, खूप छान फळं लागलेले आहे त्याला आणि याची फळं मोठाले आणि खूप गोड आहेत. नंतर मी तुम्हाला याचा स्पेशल व्हिडिओ काढून दाखवणारच आहे. आणि हे छोटंसं डाळिंबाचं झाड आहे, यालासुद्धा मागच्या वर्षी फ्लॉवरिंग आले, छोटे फळं आले. बघूयात यावर्षी कसे येतात. त्यानंतर हे जे आहे हे एक डबल प्लॅनेटचं सदाफुलीचं झाड आहे. हे सुद्धा मी एक कलम करूनच लावलेलं आहे. त्यानंतर छोटा जास्वंद आहे इथं आणि हे अगदी मोठं झालेलं आहे आमचं आवळ्याचं झाड. याला आता यावर्षी बहुधा आवळे लागतील. आणि नंतर आम्ही हे जे लॉन टाकलेलं आहे बघू शकता, संपूर्ण लॉन टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आम्ही रोज संध्याकाळी फिरत असतो.
आता त्यानंतर इथं हे जे सा आहे या झाडाला पण चाफ्याच्या खूप छान फ्लावर लागलेले आहे, जी फुलं पण अगदी मनाला मोहून टाकतात. नंतर हे बटमोगराचं झाड आहे, याला भरपूर कळ्या लागलेल्या आहेत आता. दुसरा हा चाफाच आहे. नंतर आहे हे आमचं छान विद्येचं झाड, बघू शकता अगदी टुमदार आणि सुंदर दिसणारं आमचं हे विद्येचं झाड येणाऱ्या जाणाऱ्यांचं स्वागत करते. छोटे छोटे प्लॉट्समध्ये पण मी प्लांट लावलेले आहेत आणि बघू शकता हे संपूर्ण व्ह्यू आमच्या लॉन आणि गार्डनचा आहे. त्याचबरोबर मी काही भाजीपाला पण लावलेला आहे, ते तुम्हाला दाखवते. थोडे फुलं झाडं पण आहेत, ते पण तुम्हाला दाखवतच आहे. चला तर मग सुरुवातीला सध्या आम्ही आणखी इथे थोडे पाऊस असल्यामुळे थोडे कलमा लावलेले आहे. बघा हे छान मिरचीचं झाड आहे, याला सुद्धा छान मिरच्या आता लागलेल्या आहेत. हे एकदम छोटं मिरचीचं झाड आहे. परत हे मिरचीचं झाड आहे. हो, पालक लावलेला आहे. इथं भेंडी आहे, याची कालच आम्ही भाजी केली. आणि हे गवाराच्या शेंगांचं झाड आहे. तसेच काही इथं वांग्याचे रोपं पण लावलेले आहेत. याचे खूप छान वांगे आम्ही उन्हाळ्यामध्ये खाल्ले. त्याला आता थोडी कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आणखी हे बघा छान संत्र्याचं झाड पण लावलेलं आहे. हे सुद्धा कलम करून म्हणजे बिया टाकूनच मी पॉलिथिनमध्ये लावलेलं आहे आणि छान आता हे मोठं झालेलं आहे. हे डबल पॅटलचं जास्वंद आहे आणि हे जे आहे हे सिंगल पॅटलचं जास्वंद आहे. याला सध्या खूप फुलं येत आहेत, रोज पूजेसाठी आम्ही वापरतो. त्यानंतर इथं आहे आमचं गुलाबाचं झाड. मधात इथं दोन तीन झाडं होते, ते थोडे खराब झाले. हे छान रोजचं याला पण आता छान फ्लॉवरिंग होत आहे सध्या, बघू शकता. त्यानंतर आणखी एक लिंबाचं झाड आहे आणि हे लिंबाच्या झाडाचे लिंबू आम्ही घरी वापरत आहे. हे छोटे फुलांचे झाडं आहेत. इथं पण आणखी मोगऱ्यांची झाडं आहेत. आणि हे जे मोठं दिसत आहे पपईचं झाड, खूप मोठं झालं यावर्षी. मागच्या वर्षी याला खूप छान पपई लागल्या आणि खूप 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 गोड आहेत हे. त्यानंतर इथं आहे लेमन ग्रास आणि त्यानंतर बघू शकता पूर्ण झाड किती मोठं दिसत आहे. त्यानंतर हे जे आहेत मोठे मोठे सागाचे झाडं इथं लावलेले आहेत. पूर्ण कंपाऊंड वॉलच्या बाजूलाही सागाची रांग लावलेली आहे. इथं छोटे छोटे चाफ्याचे झाडं आहेत आणि हा लाल कलरचा चाफा आहे. त्यानंतर हे एक आहे पारिजातकाचं झाड. याला अजून फ्लॉवरिंग झाली नाही, बहुधा यावर्षी होईल. तसेच थोडे हळदीचे प्लांट्स पण मी इथे लावलेले आहेत. बघू शकता यामध्ये आंब्याचं पण लावलं होतं आणि ते थोडं चुकीमुळे जळालं. पुन्हा यावर्षी मी पुन्हा आंब्याचं झाड लावणार आहे. असा संपूर्ण आमच्या गार्डनचा व्ह्यू आहे. तुम्हाला जर आमचं गार्डन आवडलं असेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ब्ले बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, धन्यवाद.